नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. सिंदफणा नदीपात्रात ऊसतोड कामगार बुडाला, शोध मोहीम सुरू. 3 दिवस लोटल्यानंतरही तपास लागेना, नातेवाईकांना लागली चिंता. पाहुयात बातमी सविस्तर. माजलगाव तालुक्यातील ब्रह्मगाव येथील ऊसतोड कामगार बालासाहेब दासू कांबळे हे मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सिंदफणा नदी पात्र ओलांडत असताना बुडाले असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ब्रह्मगाव येथील ऊसतोड कामगाराची टोळी सिंदफणा नदी पात्राशेजारी राहुट्या टाकून राहत आहे. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी बालासाहेब कांबळे हे नदीपात्र ओलांडून टोळीकडे जात असताना पाण्यात बुडाले असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी माजलगाव ग्रामीण ठाण्याचे पोलीस जमादार संतोष जेटेवाड, जमादार मिसाळ यांच्यासह अग्निशमन दलाचे अधिकारी किशोर जाधव व त्यांची टीम शोध करत असून बुडालेल्या व्यक्तीचा अद्याप तपास लागला नसल्याने नातेवाईकात चिंता पसरली आहे. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा खास ग्राउंड रिपोर्ट. NDM Maharashtra news, Majalgaon. काय घटना आणि कधीची घटना आहे?
या ठिकाणी मंगळवारी 4:30-5च्या दरम्यान तिथे बुडलेला असं टोळीवाले सांगतात.
बर.
मग ते काय खरं का खोटं ते आम्हाला नक्की फिक्स माहीत नाही. ते म्हणतात म्हणून आम्ही इथे चेक करायला आलेलो.
बरोबर. बर.
तर आज 48 घंटे झालेत आमचे प्रयत्न चालू.
बर.
काल मी दिवसभर भोयाला घेऊन आलो, जाळे टाकले, बघितलं, सगळं चेक केलं, त्यांना दिवसभरात मेळ लागला नाही. आज पुन्हा इंडियाची टीम आली ही. आज त्यांना बस 12:30 वाजतापासून 2-2:30 वाजेपर्यंत प्रयत्न केला, त्यांच्या पण हाती अपयश आलं, त्यांना पण मिळालं नाही.
NDF. बर.
मग नंतर ते म्हणले आता आम्ही सकाळी काही नाश्ता फिष्टा वगैरे काही केलेला नाही, आम्ही नाश्ता करून येतो, नंतर प्रयत्न अजून करू.
बर.
मग ते प्रयत्न केल्यानंतर पुन्हा येत आता नाश्ता करायला गेलेत, मग कधी येते ते आणि कधी प्रयत्न करते ते त्यांनाच माहीत आता. मग ते प्रयत्न केल्यानंतर पुन्हा बघूत अजून सापडत आहे का नाही. मग ते म्हणले आम्हाला जर नाही सापडलं आमच्या प्रयत्नानं तर मग आम्ही वरच्या अधिकाऱ्याला फोन करू.
बरोबर, प्रयत्न करणं जरुरी आहे. काय नाव काय निष्पन्न होतं का ज्या व्यक्तीचं?
हां व्यक्तीच हां बालासाहेब दासू कांबळे,
गाव प्रॉपर कशासाठी आली त्या ठिकाणी?
ब्रह्मगाव. हे अशी ते टोळी आहे त्यांची, कोयते ऊस तोडण्यासाठी आलेले ते.
बर.
हां, ऊस मजूर, ऊस तोड हां कामदार मजूर.
ऊसतोड कामगार म्हणून आलेले ते. बरं, दारू वगैरे काय पित होते का?
नाही, दारू एवढे नव्हते पेत विशेष.
बर, ठीक आहे.
हां, काम करण्याची इच्छा होती त्यांची, तर आले ते घरी गेले, ते आईला भेटायला गेले ते, नंतर जेवण हे करून आले.
बर.
मग इकडून आले म्हणते टोळीवाले, म्हणजे तिथं कपडे सोडले आणि इकडे पोहत होते, आम्ही बघितलं. मग त्यांना पाण्यात उतरले, हा त्याचं म्हणणं आहे.
पाण्यात ते उतरले असं ते त्यांचं कन्फर्म झाले.
मग फिक्स त्यांनाच माहिती, आम्हाला ते असं सांगते, म्हणून आमचे प्रयत्न चालू पाण्यात बघितलेले.
बर. बर,
तर भोई म्हणते पाण्यात बॉडी आम्हाला सापड नाही.
ठीक आहे, तुमच्या प्रयत्नाला. बर,
मग त्यांनाच माहिती आहे काय आहे आणि काय नाही.
या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल सर, आपण या ठिकाणी पाचारण करण्यात आलं, तपास कामासाठी त्या ठिकाणी आहेत.
ते बी काल 8 वाजल्यापासून इथं सकाळी, हो ते बी काल 8 वाजल्यापासून इथंच हो प्रयत्न त्यांचे बी चालू होते.
बरं, प्रयत्न करतात पण
8 वाजल्यापासून डॅमला गेले ते बी धुवायला पाहण्यासाठी, पुन्हा डॅमहून आले नंतर इथं 8 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत त्याची बी ड्युटी इथं.
बरं बरं.
हो इकडं गंगा ते नदीच्या कडेने तिकडं जाते, इकडून चकरा मारते, त्यांचे बी पोलीस प्रयत्न चालू.
आपण या ठिकाणी पाहू शकता की मंगळवारपासून या ठिकाणी ऊसतोड कामगार त्यांची टोळी पण आपण दाखवू शकतो की त्यांची पालपणी या ठिकाणी मांडलेली आहेत आणि त्या ठिकाणी नेमकं कंफर्म होत नाही आहे, परंतु जी व्यक्ती पोहण्यासाठी किंवा आंघोळ करण्यासाठी गेली होती त्या व्यक्तीचा अद्याप पत्ता या ठिकाणी लागला नाही असं त्यांचे नातेवाईक सांगतात. NDM Maharashtra news काठावर आपण आहोत. वरच्या बाजूला गेलो तर या ठिकाणी धरण आहे, माजलगाव धरण त्याला म्हणतात. त्याच्या थोड्या अंतरावर या ठिकाणी सिंदफणा नदीचं पात्र आहे आणि या पात्रामध्ये ऊसतोड कामगार म्हणून कांबळे नावाचा व्यक्ती या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी गेला असं सांगण्यात त्यांच्या नात्याकडून येते, पण कन्फर्म नाही. तेही सांगू शकत नाहीत की आम्हाला पक्की माहीत नाही, परंतु टोळीतले काही व्यक्ती सांगतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण कंप्लीट असं सांगण्यासाठी कुठलाच व्यक्ती समोर येत नाही की माझ्या डोळ्यांना बघितल्याने व्यक्ती असा बुडाला आहे असं सांगणारा व्यक्ती या ठिकाणी मिळून येत नाही. आणि त्यामुळे संशयाच्या आधारावर या ठिकाणी त्यांच्या घरच्या सांगणं की हा व्यक्ती या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी बिन या ठिकाणी छोटे छोटे मोठमोठे दगडे या ठिकाणी लावून आहेत आणि होऊ शकतं की या ठिकाणी जर तो व्यक्ती खरंच आला असेल तो पाय घसरून इथे पडू शकतो, परंतु 24 घंटे झाले, 48 घंटे होतात, कुठलीही डेड बॉडी 48 तासापर्यंत पाण्यामध्ये राहू शकत नाही. आणि मग या ठिकाणी ही घटना घडली हे सत्य आहे, परंतु मग बॉडी का सापडत नाही हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. या ठिकाणी पोलीस कर्मचारी गेल्या 2 दिवसापासून ते प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या प्रयत्नाला यश येत नाही आणि थोडंसं त्यांनी आता या ठिकाणी शोध मोहीम आणि तपास या ठिकाणी थांबवलेला आहे. आपण पाहतोय माजलगाव परिसरात आणि ह्या जी व्यक्ती कांबळे नावाची व्यक्ती त्यांचे या ठिकाणी सगळे सोयरे आहेत, त्यांचे बांधव या ठिकाणी प्रतीक्षा करतात की जो व्यक्ती आमचा होता तो या ठिकाणी सापडेल की नाही. हा बिकट पेच या ठिकाणी निर्माण झाला आहे. खरं तर पाण्यामध्ये बुडालेली व्यक्ती 24 घंट्याच्या आत त्याची बॉडी वर येते, परंतु त्या या ठिकाणी कंपाऊंड करण्यासाठी कुठलीच वस्तू नाही आहे. या ठिकाणी काय कार्यकर्ते बसले त्या ठिकाणी, काय सांगाल तुम्ही की कशा प्रकारची?
3 दिवस झालं साहेब आम्ही बसलो तिथं, म्हणजे सारखं बसायला होतं, काय बॉडी येईना बी गेली काय नाही वरी.
बरं बरं, तपास काम चालूच आहे.
हा तपासचं काम चालूच आहे बघा.
बरं, काय
हो कंटिन्यू चालूच आहे साहेब. लोक बी इथं आहेत सगळे वगैरे, माणसं पिणसं सगळे आहेत.
बरं
3 दिवस झालं सगळे झटायले तर.
बरं, काय व्यक्तीचं काय नाव त्यांचं?
त्यांचं व्यक्तीचं काय?
कांबळे नावाची व्यक्ती असं या ठिकाणी कांबळे नावाची व्यक्ती होते, ऊसतोड कामगार आहेत ते.
हा, कांबळे. हा हा, ऊसतोड कामगार.
आणि ऊसतोड कामगारांची टोळी पण आपण बघतो, त्यांचे पाल पण या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी किंवा पाणी भरण्यासाठी या ठिकाणचे सर्व वापर याच नदीपात्राचं करतात असं या ठिकाणी काही स्थानिक नागरिकांकडून आपल्याला कळते. या ठिकाणी पाहता आपण या ठिकाणी पोलीस जवान माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण समजून घेतलं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बा या ठिकाणी 24 घंटे ड्युटी करतोय, पण अद्यापपर्यंत या ठिकाणी कसलाच ठाव ठिकाणा लागत नाही. त्यामुळं नातेवाईकही बेचैन आहेत आणि या ठिकाणी जी बचाव पथक आहे ते पण बेचैन आहेत आणि पोलीस कर्मचारीसुद्धा या ठिकाणी बेचैन आहेत. आपण पाहू शकतो सिंदफणा नदीचा एक ठिकाणी जे पूल आहे, पुलाच्या आपण या ठिकाणी एक 500-1000 मीटरपर्यंत आपण या ठिकाणी आलो आणि हे विस्तीर्ण असं पात्र आहे सिंदफणा नदीचं. आणि वरती आपण पाहतो तर तिकडे एक जे धरण आहे आणि धरणाच्या खाली या ठिकाणी कांबळे नावाचा व्यक्ती मंगळवारी या ठिकाणी पाणी आणण्यासाठी किंवा स्नान करण्यासाठी गेला आणि तो परत वरीच आला नाही असं मोगम माहिती मिळते. अधिकृत माहिती कोण देण्यासाठी तयार नाहीत. शोध मोहीम आपण कधीपासून करताय?
तर आपण सुमारे 11 वाजेपासून शोधमोहीम चालू केली आहे.
बरं
तरी गळद्वारे व लाटाद्वारे आपण शोधकार्य चालू केले व नदी किनारे तिकडे पण आपण तपासणी केली आहे, पण अद्याप भेटलं नाही आहे.
बरं
पण आमचं 100% आम्ही देत आहोत. जेवढा लवकर भेटेल तेवढा आम्ही प्रयत्न चालू आहे आणि स्थानिकाचाही सपोर्ट आहे आम्हाला.
बरं, काही सपोर्ट करण्यासाठी काही भोई समाज असेल किंवा काही?
बरोबर, हां, येस सर. ह्यांनी पण आतमध्ये खोलीमध्ये जाऊन वगैरे तपासणी केली, तर त्यांच्या पण निदर्शनास आले नाही अजून.
बरं बरं, काय नाव आपलं?
नाही दुसरं.
बरं ठीक, काय नाव म्हणजे आपलं सर?
नाही सर, मी किशोर जाधव, अग्निशमन अधिकारी.
अग्निशमन.
हां, टीम बीडची आहे सर ही.
टीम प्रॉपर कुठली? बीडची सर ना.
हो.
बरं, तुम्ही कधी 11 वाजता तपास करताय, पण तुमच्या जे आतापर्यंतचा अनुभव आहे?
हो सर, हो. तर थोडा डाऊट वाटायला लागलो तिकडं, पण खात्रीशी सांगू शकलो नाही आम्ही.
बरं
पण आता आम्ही परत तिकडं गळद्वारे शोधकार्य चालू करणार आहे भेटण्यासाठी. पण त्यांनी अजून एकदा, कारण कसं आहे, थंडीचे दिवस असल्यामुळे थोडा वेळ लागतो त्याला बॉडी डिहायड्रेशन व्हायला.
बरं
तर नाहीतर 24 तासच्या आतवरती बॉडी येणं गरजेचं होतं.
हां, गरजेचं होतं.
थंडी असल्यामुळे थोडा उशीर व्हायला लागला.
बरं, आपण आता आम्हाला संशय होतोय, बॉडी असेल तर सापडेल,
प्रयत्न करू सर आम्ही.
राईट सर.
जर आता कोणी इथं मी सर्वांची चौकशी केली, प्रत्यक्ष कोणी पाहणी केली, ते सांगतात की खाली गेले होते, पण आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने आम्ही बघितले नाही.
त्यांच्या सोबत जे व्यक्ती होते त्यांनी आम्ही सोबत घेतलं होतं, तर त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी तिकडे कपडे काढले, त्या साईडला, अपोजिट साईडला व पोहत पोहत तिकडं क्रॉस करत होते आणि नदीच्या मध्ये येऊन त्यांचा बॅलन्स किंवा थकान झाला असेल त्यांना, ते बुडाले त्यांचं, असं झालं.
तिकडे काढले. हां, बरं. ठीक, कन्फर्म आहे की ज्या व्यक्तीने सांगितलं.
कन्फर्म आहे, कारण स्थानिक लोकांनी पण सांगितलं, त्यांच्या सोबतीदारांनी.
बरं बरं.